तुम्ही जाऊन बघा, मी खोटं बोलत असेल तर मला सांगा. Unmesh Patil, तुम्ही राजकारण करू नका आणि वैयक्तिक जाऊ नका. मला वैयक्तिक जायला आवडत नाही, मी कोणाच्याही वैयक्तिक जीवनात जात नाही आणि तो माझा संस्कार नाही, पण सत्य मांडलं लागेल. त्यामुळे लाडकी बहीण योजना सोडून आता लाडका साडू योजना सुरू झालेली आहे. लाडका साडू, आणि हा साडू झाडू घेऊन दूध संघ त्या ठिकाणी साफ करायला लागलेला आहे. साफ करायला घाण केली आता ठीक आहे, पण हे भ्रष्टाचाराची विष्ठा खाण्याचं काम हा साडू जेव्हा करतो आणि त्याला जेव्हा चेअरमन ज्याला पूर्ण पाठिंबा देतात आणि त्या तीन मंत्री ज्याला कवच देतात, त्यावेळेस दूध उत्पादकांना वाऱ्यावर सोडू आम्ही त्या ठिकाणी सोडणार नाही. महाविकास आघाडी म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून असेल, शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून असेल, काँग्रेसच्या माध्यमातून असेल किंवा दूध उत्पादक शेतकरी म्हणून असेल, ही बाब एवढ्यावर थांबली नाही. यांनी काय सांगितलं अजून मागच्या AGMला की सगळ्यात जास्त दूध देणाऱ्या, बरोबर बापू साहेब, त्यांना आम्ही संचालक करू, कॉपमध्ये करू.
को-ऑप एक जागा.
बोलले होते की नाही AGMला? यांनी प्रोसिडिंग केली का नाही केली यांनाच माहिती, पण संस्थेपुढे रेकॉर्ड येते, बोलले होते तुम्ही. मात्र 12 महिने झाले सन्माननीय चेअरमन साहेब, तुम्ही मोठा आव आणतात, मी मोठा नीतिवान आहे, पण तुमची अनीती, तुमची भ्रष्ट नीती, तुमचा काळा चेहरा ओरिजिनल तो पुढे येतोय आणि त्याला तीन मंत्री पूर्ण पाठबळ देत आहेत, हे स्पष्टपणे त्या ठिकाणी जाणवत आहे. आणि तुम्ही ते सुद्धा केलं नाही, म्हणजे कॉपवर तो पण घेतला नाही. याच्या पलीकडे जर आज आपण बघितलं तर यामध्ये क्लिअर कट पशुखाद्य विक्री, पहिले गुणवत्ता होती म्हणून बघा 14-15ला 28,108 मेट्रिक टन पशुखाद्य विक्री झालं. 14-15, 15-16ला 28,000, 16-17ला 27,000, 17-18ला 23,000, 18-19ला 26,000, 19-20ला 24,000. आणि बघा यांच्या ताब्यात आलं आणि 20,000, आणि आता यावर्षी तर 16,000 मेट्रिक टन, म्हणजे 8-8 हजार मेट्रिक टन पशुखाद्य कमी झालं. मग या पशुखाद्यामध्ये मळी नक्की कुठून आणले जाते? हा, या पशुखाद्यात मंगेश चव्हाणांच्या खाजगी कारखान्यातले मळी तर येत नाही ना? हा संशय या ठिकाणी येतोय. लाडका साडू तर तिथे मळीच्या माध्यमातून गुणवत्ता ढासळून आमच्या दुधामध्ये त्या ठिकाणी तेल, युरिया टाकून भेसळ दूध तर देत नाही ना? तुम्हाला सांगतो, ही गंभीर बाब आहे. दूध याला अमृत म्हटलं जातं, आईचं दूध या अमृत म्हटलं जातं, गाईचं दूध या अमृत म्हटलं जातं. आणि दुर्दैवाने या ठिकाणी काही भेसळचे प्रकार चालू आहे. जर यांनी थांबवले नाही ना, आता तुम्हाला सांगतो, पुढच्या 8 दिवसात जर यांनी ही भेसळ थांबवली नाही तर यांची भेसळ सुद्धा मी जिल्ह्यापुढे आणेल, तुम्हाला सांगून ठेवतो. युरियाचं दूध करतात, गोड तेल टाकून दूध करतात, फॅट लागावे म्हणून भेसळ करतात. अक्षरशः दूध संघाचा क्वालिटी कंट्रोलचा एक माणूस जिभेला सुद्धा ते दूध लावत नाही, इतकी भेसळ त्या ठिकाणी सुरू आहे. आणि म्हणून आणि दुसऱ्या बाजूला आम्ही दूध अमृत गोल्ड किती डिमांड होती काय त्या ठिकाणी आज आपण जर बघितलं, यांचा सेल्स डाऊन होतोय, दिवसेंदिवस या सगळ्या परिस्थितीमध्ये मागच्या वर्षी यांनी तोट्यात दाखवायचा प्रयत्न केला वेगवेगळ्या पद्धतीने. आणि म्हणून माझं या सगळ्यांना आव्हान आहे की आपण भाव फरक अनुदान द्या. आणि तुम्हाला सांगतो की यांनी काय केलेलं आहे आता.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.